नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे येणाऱ्या जून महिन्यामध्ये तुम्हाला जर मालामाल करणारी जी कोणती पाच पिकं असेल तर निश्चितच आज आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच कोणते पाच व्हिडिओ असतील ते आपल्याला या ठिकाणी आज जाणून घ्यायचे. तर पहिलं पीक असेल निश्चितच या ठिकाणी असेल आपल्याला गवार लागवड, ही चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या शेतकरी राजाला मालामाल करून देणार आहे. तर निश्चितच गवार लागवड करताना या ठिकाणी मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं बियाणं उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात एम एन सी कंपन्या ज्या असतील, अर्थात या ठिकाणी बॉम्बे सीड्स असेल किंवा निर्मल सीड्स आहे, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये गुजरात सायन्स गुजरातवाल्यांची एक सुद्धा आहे नीलम एकसष्ट म्हणून ती एक आहे, गवार एकशे आठ आहे, अशा बऱ्याचशा व्हरायटी आहेत त्या आपण या ठिकाणी लावू शकता. दुसरं पीक असेल तर निश्चित भेंडी लागवड, अर्थात भेंडी लागवड करताना या ठिकाणी येलोरा सीडची जी सुकन्या आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी लावू शकता, किंवा राधिका भेंडी आहे गोल्डन सीडची ती एक चांगली आहे, ती आपल्याला या ठिकाणी लागवड करू शकता. तिसरं पीक असेल तर निश्चित या महिन्यामध्ये असेल तर बीट लागवड, निश्चित त्याचा सुद्धा एक चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे. एक दोन ते अडीच महिन्याचं पीक आहे, ते एक सुद्धा आपल्याला फायदेशीर आहे. चौथं पीक असेल निश्चित या ठिकाणी असेल तर पावसाळीमध्ये फ्लावर लागवड, फ्लावर ते आहे निश्चितच भरपूर व्हरायटी आहेत, त्या सुद्धा आपण एक लावू शकता. आणि पाचवी व्हरायटी असेल तर निश्चितच कोबी लागवड सुद्धा हे आपल्याला एक फायदेशीर ठरणार आहे. तर ह्या महत्त्वाच्या ज्या पाच व्हरायटी आहे आपण स्टेप बाय स्टेप सांगितले तर निश्चितच तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. आवडली असेल त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.